यावल तालुक्यातील शिरागड येथील अविवाहित तरुण शेतकऱ्याची आपल्या शेताच्या बांधावर गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत यावल पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की महेश कैलास सोळके, वय वर्ष 25, राहणार शिरागड, तालुका यावल या अविवाहित तरुण शेतकऱ्याने 16 फेब्रुवारी शुक्रवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास आपल्या गट क्रमांक 118 या शेताच्या बांधावर असलेल्या निंबाच्या झाडावर दोरीच्या सहाय्याने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना समोर आली. आत्महत्या करण्याचे कारण समोर आलेले नाही. याबाबत शिरागड गावातील पोलीस पाटील सुधाकर नारायण सोळुंके यांनी खबर दिल्याने यावल पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sikandar Tadvi हे करत आहे.